अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या सात सप्टेंबर शनिवार. उद्या असणारा शनिवार हा भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ज्या दिवसाची अगदी लहान बाळ असतील, म्हाताऱ्या व्यक्ती असतील, प्रत्येक जण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. तो दिवस आलेला आहे आणि तो दिवस प्रत्येकालाच माहिती आहे की उद्या गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत पवित्र असणारा हा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गणेश चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर उद्याचा दिवस हा गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या मनामध्ये असणारी जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपण दिवसभर व्रत करू, बाप्पांचं आगमन असेल, बाप्पांची पूजा असेल, हे सगळंच करू, पण त्या अगोदर आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. या उपायाशिवाय तुमच्या संपूर्ण व्रताचं फळ तुम्हाला लाभणार नाही किंवा या एका सेवेशिवाय तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. सर्वात ज्याला म्हणतो की सर्वात प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा जो उपाय आहे हा आपल्याला उद्या सकाळीच अकराच्या आतमध्ये करायचा आहे. यासाठी तुम्हाला या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे. बघा, या झाडाचं पान जर उद्याच्या दिवशी तुम्ही आपल्या घरात आणलं तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, अखंड तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची कृपा राहील. आता आपल्याला सगळ्यात पहिले म्हणजे बाजारामध्ये किंवा <clears throat> जिथे पूजेचं साहित्य भेटतं, जिथे फुलं आणि हार भेटतं तिथे जायचं आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला नागवेलीचं, ज्याला विड्याचं किंवा खाऊचं पान असंही म्हटलं जातं, हे एक पान आणायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला नागवेलीच्या झाडाचं एक पान आणायचं आहे आणि दोन पानं तुम्हाला जास्वंदाची आणायची आहेत. ही जी जास्वंदाची पानं आहेत ही लाल रंगाची जास्वंद असली पाहिजे, कारण की जास्वंदाचे असंख्य कलर आहेत, बरेचसे प्रकार आहेत, पण त्यापैकी जी लाल जास्वंद गणपती बाप्पांना जी जास्वंद अत्यंत प्रिय मानली जाते त्यापैकी असणारी ही ही जास्वंद आहे आणि त्याची दोन पानं तुम्हाला घरात आणायची आहेत. सगळ्यात काय सगळ्यात पहिले काय करायचं तर देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, गणपती बाप्पांना छान अभिषेक घालायचा, सगळं आपली पूजा अर्चा जी काही असते ती करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ही सेवा करायची. एक छोटं प्लेट किंवा ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये सगळ्यात अगोदर नागवेलीचं पान ठेवायचं, थोडं दूध घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि स्वच्छ हे पान धु धुवून घ्यायचं. त्यानंतर मग जी जास्वंदाची दोन पानं घेतलेली आहेत ती त्या प्लेटमध्ये ठेवायची. पुन्हा त्याच्यावरती थोडं हळ सॉरी पुन्हा त्याच्यावरती थोडंसं दूध घालायचं, पुन्हा त्याच्यावरती थोडं पाणी घालायचं आणि हे जे पान आहे ते पूर्ण व्यवस्थित धुवून घ्यायचं दूध आणि पाण्यामध्ये. ठीक आहे. आता ही पानं एका कपड्याने पुसून घ्या, थोडीशी सुकवून घ्या. देवघराच्या समोर एक कापड ठेवा, लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती सगळ्यात पहिले जास्वंदाचं पान, मध्ये नागवेलीचं पान आणि त्याच्या बाजूला पुन्हा एक जास्वंदाचं पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं, पहिलं पान जे ठेवलेलं आहे त्याच्यावरती श्री हे एक अक्षर लिहायचं आहे. आता अक्षर तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करून थोडं पाणी घालायचं आहे आणि बोटानेच. आता हे जे पान पहिलं जास्वंदीच्या जास्वंदीचं आहे त्यावरती तुम्हाला श्री लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढे नागवेलीचं पान आपण मध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्या पुढे पुन्हा जे जास्वंदीचं पान लिहिलेलं आहे सॉरी जास्वंदीचं पान ठेवलेलं आहे त्यावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. पहिले श्री लिहायचं, त्यानंतर स्वस्तिक काढायचं आणि त्याच्या समोर ठेवलेलं जे जास्वंदाचं पान आहे त्याच्यावरती तुमची इच्छा मनोकामना तुम्हाला लिहायची आहे. सगळ्यात पहिले जे पान आपण ठेवलेलं आहे त्या पानावरती ज्यावरती आपण श्री लिहिलेलं आहे त्या पानावरती तुम्हाला एक जायफळ ठेवायचं आहे. ज्या पानावरती आपण स्वस्तिक नागवेलीचं पान जे काढलेलं आहे ज्यावरती आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्या पानावरती तुम्हाला अख्ख्या एकवीस अक्षदा ठेवायच्या आहेत आणि ज्या पानावरती तुम्ही तुमची इच्छा लिहिलेली आहे त्या पानावरती तुम्हाला एक्कावन्न हिरव्या मुगाचे दाणे ठेवायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रत्येक पानावरती थोडं हळद थोडं कुंकू, थोडं हळद थोडं कुंकू, थोडं हळद थोडं कुंकू असं अर्पण करायचं आहे. देवघरात लावलेलाच दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बसून गणपती अथर्वशीर्षम तीन वेळा म्हणायचंय. फक्त तीन वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आणि दिवसभर ही तीनही पानं अशीच ठेवायची, उचलायची नाही, काही नाही, काहीच नाही. दिवसभर ही पानं अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ही जी तीन पानं आहेत यातील पहिल्या पानावरती ठेवलेलं जायफळ असेल, दुसऱ्या पानावरती ठेवलेले अक्षदा असतील आणि तिसऱ्या पानावरती ठेवलेले मुगाचे दाणे असतील, तीनही गोष्टी त्या लाल रंगाच्या कापडात घ्यायच्या, त्याला एक चांगली गाठ मारायची आणि त्याची एक छान छोटीशी पोटली तयार करायची. आणि ही जी तीनही पानं आहेत, जास्वंद, दुसरं जास्वंद आणि मधलं जे पान असेल नागवेलीचं, ही तीनही पानं जी आहेत ही तीनही पानं तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये किंवा मग एखादं मोठं झाड असेल तर मोठ्या झाडाच्या खाली किंवा निर्माल्यात तुम्हाला टाकायची. पानं टाकून द्यायची, पण त्या पानांवरती अभिमंत्रित केलेले हिरवे मूग, तांदूळ आणि जायफळ या तीनही गोष्टी पोटली करून अखंड स्वरूपाने आपल्या सोबत ठेवायच्या. देवघरात ठेवा, तिजोरीत ठेवा, घराच्या उत्तर दिशेला लावा किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा.
याने घराची नेहमी प्रगती होत राहील, मुलांचे पतीचे अडथळे दूर होत जातील, मनातील इच्छा पूर्ण होत राहतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला भरभरून मिळून जातील. बघा, <clears throat> जायफळ हे गणपती बाप्पांच्या सेवेत विशेष महत्त्वाचं, जे धन प्राप्त करण्यासाठी आणि ऐश्वर्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर तांदूळ, अक्षदा, गणपती बाप्पा असेल किंवा कुठलीही सेवा असेल त्यामध्ये अक्षदांशिवाय सेवा खरं तर कधी पूर्णच होत नाही. जेव्हा तुम्ही तांदूळ चतुर्थीच्या दिवशी त्या पानावरती ठेवाल आणि त्यासोबत जेव्हा तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी जेव्हा बाप्पांचं स्मरण कराल, अथर्वशीर्ष म्हणाल, लक्षात ठेवा त्या क्षणात तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि जेव्हा त्या तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तसंच हिरवे मूग, गणपती बाप्पांना जेवढ्या प्रसन्न करणाऱ्या गोष्टी आहेत त्यापैकी एक असणारी गोष्ट आहे ती म्हणजे हिरवे मूग. हिरवे मूग हे गणपती बाप्पांना प्रसन्न करणारे असतात, बुधग्रह मजबूत करणारे असतात आणि आपले सर्व ग्रह जे आहेत ते शांत करणारे असतात. जेव्हा तुम्ही हिरवे मूग तिथे ठेवाल आणि जेव्हा तुम्ही बाप्पांचं स्मरण कराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील अडथळे अडचणी दूर होतील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. बुधग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होईल, मजबूत होईल आणि त्यामुळे तुमची बौद्धिक क्षमता व्यवस्थित होईल, निर्णय अचूक राहतील आणि बाप्पांचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या घरावरती, तुमच्या मुलांवरती राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. ही जी पोटली तुम्हाला सांगितलेली आहे, तुमची मुलं शिकणारी असतील, अभ्यास करणारी असतील तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत ही पोटली ठेवली तरीही चालेल.